नमस्कार, मी अभिमान भोईटे, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि भोईटे कृषी फार्मर. तर आपण आहोत आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे की आपल्या शेवग्याची छाटणी केली आहे. जे आपली जी छाटणी केली आहे आपण ही दहा ते तेरा जुलैच्या आसपास केलेली आहे. नंतर तुम्ही बघू शकता की आजची जी प्लॉटची कंडिशन आहे ही ऑगस्ट महिन्यामध्ये अशी कंडिशन आहे. एक आज सव्वीस ऑगस्ट तारीख आहे आज. तर छाटणी केल्यानंतर आपण एका महिन्यानंतर काय केलं, तर एका महिन्यानंतर आपण विरळणी केली ती. तर छाटणी करताना ह्या आधी तुम्हाला सांगितलं आहे की आपण एका झाडाला कमीत कमी तीन आणि मॅक्झिमम पाच अशा फांद्या ठेवलेल्या आहेत विरळून. आणि सेंटरचा जो एरिया आहे पूर्णपणे प्रत्येक झाडाचा रिकामा केलेला आहे. तुम्हाला ह्या ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेला आहे. नंतर विरळणी केल्यानंतर तुम्ही बघू शकता ज्या वेळेस आपण इकडे ज्यावेळेस आपण झाडाची विरळणी केली तर फुटताना एक एका झाडाला पंचवीस तीस अशा बऱ्याच प्रमाणात फांद्या फुटलेल्या होत्या. परंतु आपण नंतर काय केलं, एका झाडाला कमीत कमी सात आठ किंवा मॅक्झिमम बारा ते पंधरा पर्यंत एका झाडाला फांद्या ठेवल्या. म्हणजे समजा तुमच्या झाडाला जर एक पाच फांद्या असतील मेन फांद्या, त्या झाडाला एक प्रत्येक फांदीगणी एक तीन तीन फांद्या आपण ठेवल्या. नंतर काय केलं, ज्या आतला आतल्या ज्या फांद्या होत्या त्या पूर्णपणे कट केल्या. म्हणजे झाड आतल्या बाजूने एकदम मोकळं होईल ह्या हिशोबाने आपण त्या फांद्या कट केल्या. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे छाटणी केल्यानंतर आपण बघू शकता की असा पूर्णपणे आतला जो एरिया आहे पूर्ण क्लिअर केलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण विरळणी केली त्यावेळेस प्रति झाड एक कमीत कमी नऊ ते मॅक्झिमम बारा ते पंधरा पर्यंत फांद्या ठेवल्या होत्या. एक छाटणीनंतर एक महिन्यानंतर आपण पहिली विरळणी केली ती. तर आता बघू शकता एक मागच्या एक चार पाच दिवसाखाली आपण काय केलेलं आहे, ज्या एका फांदीला एक दोन दोन तीन तीन फांद्या ठेवल्या होत्या त्यातील जी एक बाहेरच्या साईडची जी फांदी आहे तुम्ही बघू शकता, ही जी फांदी आहे ही अशा बाहेरच्या साईडची फांदी ठेवलेली आहे. आणि एक किंवा दोन अशा प्रमाणात झाडाचा आकार ह्यानुसार आपण बाकीच्या फांद्या कट केलेल्या आहेत. म्हणजे सरासरी प्रति झाड आपण एक पाच ते आठ ह्या हिशोबाने फांद्या आपण ठेवलेल्या आहेत. तर ही अशा प्रकारच्या झाडाचा आकार आहे सध्या. छाटणी होऊन आपल्या एक प्लॉटला एक दहा ते तेरा जुलैच्या आसपास या तीन दिवसामध्ये आपण प्लॉटची छाटणी केली होती. आज आहे तारीख सव्वीस ऑगस्ट तारीख आहे आज. तर बघू शकता आजची प्लॉटची जी कंडिशन आहे ही अशी आहे.
तर आता आपण काय करत आहोत, विरळणी केल्यानंतर आपण परत एकदा दुसरी एक विरळणी केली, जेणेकरून आपण सध्या जो पिरियड आहे पावसाळी पिरियड असल्यामुळे आपण काय केलं की झाडाला जितके आपल्याला लागतात त्यापेक्षा डबल फांद्या ठेवत्या, जेणेकरून की पावसाळी पिरियड असल्यामुळे एकदा काय काय वेळेस झाड एकदम कुजतं किंवा फांद्या कुज होणं किंवा मर होणं अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते दिसू शकतात. त्यामुळे आपण झाडाला एक जास्त फांद्या ठेवत्या. परंतु आता आपण काय केलं आहे की प्रति झाड ती अशा प्रकारे एक छाटणी केलेली आहे. विरळणीनंतरची ही पहिली छाटणी आपण अशी केलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. एक झाडागणी एक सहा ते सात, मॅक्झिमम कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात ते आठ फांद्या आपण प्रति झाड ठेवलेल्या आहेत. आणि त्या फांद्या ठेवल्यानंतर जी आपण छाटणीनंतरची मेन छाटणी आहे, त्यानंतर जी आपली पहिली जी छाटणी आहे ती कशा पद्धतीने केलेली आहे ते तुम्हाला दाखवतो आता. तर आपण एक छाटणी केल्यानंतर जी मेन छाटणी केल्यापासून आज जो आपण पहिला जो शेंडा मारणार आहे तर आपण काय केलं आहे की पाच फुटाची काठी केलेली आहे. तर प्रॉपर माप घेऊन ज्या ठिकाणी आपली काडी हार्ड झालेली आहे म्हणजे मॅच्युअर झाली आहे त्या ठिकाणी आपण कट घेतोय. अशा पद्धतीने एक माप करून त्या हिशोबाने आपण झाडाचे जे फांद्या आहेत, फांदी फुटल्यापासून आपण छाटणी घेताना काय केलं तर एक चार फुटाची काठी करून अख्ख्या प्लॉटची त्या पद्धतीने छाटणी केली. आता आपण काय केलं, एक पाच फुटाची काठी केलेली आहे. तर त्यानुसार आपण एक सेंटरचं माप घेऊन साईडचं पाच फुटाचा शेंडा कट केल्यानंतर झाडाच्या जेवढ्या एक सात आठ फांद्या आहेत त्या प्रत्येक फांदी आपण कट केलेल्या आहे. म्हणजे ही जी आहे ती मेन छाटणीच्या नंतरची पहिली छाटणी ही अशा पद्धतीने आपण करत आहोत, तुम्ही बघू शकता. तर हे अशा पद्धतीने झाडाची ही पहिली छाटणी केलेली आहे आपण. तर झाडाला जास्तीत जास्त एक सात ते आठ फांद्या ठेवत आहेत आपण, कारण की जास्त जर फांद्या ठेवल्या म्हणजे फांद्या जर कमी असतील तर माल कमी निघत नाही असं नाही. जितक्या जास्त फांद्या तुम्ही ठेवताल झाडाला तितके एक दाटणी वाढून माल तुम्हाला कमीच भेटणार आहे. त्यापेक्षा झाड सुटसुटीत विरळ करून जास्त माल भेटतो. कारण की आपल्याला मागच्या वर्षीचा जो अनुभव आहे की आता आपल्याला एक चार एकरच्या प्लॉटमधून आपल्याला एक सत्तर टनाच्या आसपास ॲव्हरेज निघालेला आहे. म्हणजे आता आपला प्लॉट जो आहे हे जे आपलं अंतर आहे एक सोळा बाय आठ फुटावर आहे आणि आपल्याला प्रति झाड जर आपण हिशोब काढला तर एक पन्नास ते बावन्न किलोच्या हिशोबाने प्रत्येक झाडाने आपल्याला गेल्या वर्षी माल दिलेला आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्याच पद्धतीनुसार आपण ह्या वर्षी देखील छाटणी केली आहे. मेन छाटणी चार फुटावर केली आहे. नंतर विरळणी करून जो पहिला आपण जो शेंडा खोडणीचा शेंडा जो खोडला आहे तो एक पाच फुटावर खोडलेला आहे. म्हणजे शेंडा खोडताना आपण ज्या ठिकाणी आपली काडी मॅच्युअर झाली आहे ते बुडापासून एक पाच फुटावर एक प्रॉपर माप घेऊन प्रत्येक झाड त्या हिशोबानेच कट केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारची जी आजची आपल्या प्लॉटची कंडिशन आहे. आता बऱ्यापैकी आता आपण इथं ज्यावेळेस कट करतो फांदी त्यानंतर काय होणार आहे की जे खालचे पान आहेत त्यामधून तुम्हाला तौर आणि फांद्या सारख म्हणजे एकाच टायमिंगला निघतात. म्हणजे आता प्लॉटला तुम्ही बघू शकता बऱ्याच ठिकाणी कळी म्हणजे फुलं निघ निघत आहेत. त्यामुळे आता डायरेक्ट कट घेतल्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट इथून फुलंच निघत आता. त्यामुळे ही काडी ज्या ठिकाणी मॅच्युअर झाली आहे त्या ठिकाणीच कट करायची. तर अशा पद्धतीने आपण एक प्लॉटची छाटणीच घेत आहोत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला प्लॉट दाखवतो. तर छाटणी करण्यासाठी आपण ही कातर वापरतो. तर अशा ठिकाणी आपण प्लॉटची छाटणी करत आहोत. ही व्यवस्थित बघा तुम्ही, एका झाडाला आपण जास्तीत जास्त एक सात ते आठ फांद्या ठेवलेल्या आहेत. झाडाच्या आकारानुसार पाच सहा पासून एक आठ नऊ पर्यंत मॅक्झिमम असू शकतात. झाड सेंटरला पूर्णपणे रिकाम केलं आहे आपण. आपण पहिली विरळणी केली त्यावेळेस या ठिकाणी आपण एक तीन फांद्या ठेवल्या, परंतु आता छाटणीच्या वेळेस आपण ती जी सेंटरची फांदी आहे ती कट केली आहे, जेणेकरून झाडात स्पेस मेंटेन होईल. तर अशा पद्धतीचे आपले शेवगा शेतीचे व्हिडिओ असेच यूट्यूब चॅनलवर पडत राहतील. ज्यांना ज्यांना शेवगा शेतीमध्ये उतरायचे आहे किंवा ज्यांच्याकडे शेवगा शेती आहे अशा शेतकरी बंधूंनी काय प्रॉब्लेम असल्यास नक्कीच संपर्क साधा. प्रॉपर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आपल्याकडून केला जाईल. तर अशाच पद्धतीची माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला. कारण की ज्यांना शेवगा शेती करायची आहे अशा शेतकरी बांधवांना आपण जो व्हिडिओ बनवत आहोत, आपण शेवगा शेती संदर्भात जी माहिती देत आहोत त्याचा फायदे फायदा नक्कीच होईल. तर धन्यवाद, भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये.